एक नंबर. मित्रांनो, आता आमची बोट उत्तनच्या किनाऱ्यावरून सुटली आहे. समोर जो गाव दिसतो तो आमचा उत्तनचा गाव आहे आणि एकदम सुंदर नजारा आहे. सकाळची वेळ आहे आणि लवकरच सूर्यदेव वरती येणार आहे. समुद्र सुद्धा एकदम निवांत आहे आणि आपली बोट चालली आहे मासेमारीसाठी. मित्रांनो, आता बोट आमची आयलंड जवळ पोहोचली आहे, समुद्रातील बेट. या आयलंडच्या जवळूनच बोट जाते आणि या ठिकाणी तर मोठा स्तंभ असायला पाहिजे होता, पण उत्तन गावामध्ये फक्त एक काटे आहे. बाकीच्या गावामध्ये मोठे मोठे स्तंभ बनवले आहेत जेणेकरून बोटी येण्या जाण्याचा रस्ता सुरळीतपणे समजतो. पण आमच्या गावामध्ये फक्त एक काठी बांधली, त्याला लाईटसुद्धा नाही, काहीच नाही. तर रात्रीच्या वेळी बोट इथून काढायला खूप त्रास होते. आता आमची बोट समुद्रामध्ये मासेमारी करण्यासाठी सुटली आहे. किनाऱ्यापासून आपण थोड्याच अंतरावरती आज मासेमारी करणार आहोत, कारण खोल पाण्यामध्ये मासे अजिबात भेटत नाहीत. जे मासे आहेत ते एकदम किनाऱ्याच्या जवळ आहे. जो गढूळ पाणी आहे, चिखलाचं पाणी आहे, त्याच्यामध्येच फक्त मासे सापडतात. तर गावातील बऱ्याच बोटी आल्या सुद्धा नाहीत, कारण काल बऱ्याच बोटी रिकामी गेल्या होत्या आणि त्याच्यामुळे आज आपण किनाऱ्याच्या एकदम जवळच मासेमारी करणार आहोत. मासेमारीच्या जाली त्याच असणार आहेत, बोंबील, कोलंबी आणि मांदेलीसाठी जी आपण जाली वापरतो तीच जाली आपण लावणार आहोत. आज आपण पापलेटची जाली लावणार नाही, कारण आता पापलेटची सीझन सुद्धा खूप कमी झाले, त्याच्यामुळे आपल्याला पापलेट भेटणं खूप कठीण आहे. मित्रांनो, आता आपली बोट मासेमारीच्या ठिकाणी पोहोचली आहे आणि आता मी नांगर टाकून आपली काव उचलणार आहे. टाकू. बोट GPS वरती आपली लोकेशनवर आणली आहे आणि मी नांगर सुद्धा टाकून घेतलं.
मित्रांनो, आपला नांगर भरलेला आहे कवीला आणि तो उचलण्यासाठी मामाने सुरुवात केली त्याच्यावर. बघा मित्रांनो, नांगर आलेला आहे आणि आपली कव पण भरली. नाही पाहुणं मिळेल. हो लुबगाला लुबगाला आहे. बरोबर बरोबर बरोबर. मित्रांनो, आपली कव आता भरलेली आहे आणि लवकरच आम्ही जाळी लावायला सुरुवात करू. मित्रांनो, आता जाळी टाकण्यासाठी आम्ही सुरुवात केली. आज आपल्याला थोडासा उशीर झाला आहे, कारण आपण नवीन कव उचलली आहे एकदम दरच्या ठिकाणची, त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला त्याच्या आणि पाण्याचा प्रवाह जरा जोरदार झालेला आहे. आणि आता आपण पहिली जाळी टाकायला सुरुवात करतो आहोत. सर्व तयारी करून झालेली आहे. आणि आज आपण बोंबील आणि मांदेलीची जी छोटी जाळी आहे त्याच्यासाठी आपण फायबर वापरला मोठा, कारण आज आपल्याला वाण झालेला आहे, पाण्याचा प्रवाह जोरदार झाला आहे, त्याच्यामुळे आपण मोठे थर्माकोल लावले. टाकले आहे, जाळी टाकण्यासाठी सुरुवात केली. बघा मित्रांनो, जाळी आपोआप चालली, एवढं पाण्याचं प्रेशर वाढलेलं आहे, पाण्याचा वेग वाढला आहे आणि त्याच्यामुळे जाळी लावायला पण खूप त्रास होणार आहे. बघा, जाळी आपोआप चालली, प्रिन्सला हात पण नाही लावायला लागत, एवढी प्रेशरने जाळी मागे खेचली जाते. मान ढील देते बघा, 1 1 2 3. कोला जायचं का नवी जावं ना कोला नाही ना, ओरून दे म्हणा. बघा टाकीले पाय मामा पाय बघ. हो हो रुक बाबा कोशाकार त्याचं जाळ्या बांधायला लागेल. मित्रांनो, आणखीन एक जाळी टाकायला आता सुरुवात केली, पण पाण्याचं प्रेशर असल्यामुळे जाळी टाकण्यासाठी खूप त्रास होते. वायली बघ चलो, वायली हरवते आहे. बरोबर आहे, बरोबर फुगा बरोबर. बघा मित्रांनो, जाळी कशी जोरामध्ये चालली. मामा तर काय नको करू.
मित्रांनो, आता शेवटची जाळी आम्ही टाकलेली आहे. शेवटची जाळी. आज उशीर भरपूर झालेला आहे. नवीन ठिकाणी आलो होतो आणि ते जागा तयार करण्यासाठी खूप वेळ लागला.
ये देने का, यहाँ ऐसा मदद देने का.
पाण्याचं वेग किती आहे, जाळी आपोआप पाण्यामध्ये जाते. आज जाळी खळायला लागलीच नाही. चला, शेवटची दोरी टाकून झालेली आहे.
चला चला,
खूपच चांदणी पक्की मिळली. चला मित्रांनो, आता बोट आपली स्वच्छ धुवायची आहे.
ऐसा क्यों पानी मार रहा है? ऐसा ऐसा नीचे जाने दो ना.
खादीमधून सर्व घाण मासली काढलेली आहे आणि आता बोट आपली स्वच्छ धुवायची आहे. रोज आपण जाळी लावल्यानंतर बोट धुवून घेतो आणि जी कालची मासली पडलेली असते ती सर्व उचलायला लागते. मित्रांनो, जाळी लावून झाल्यानंतर आता मी नाश्ता घेणार आहोत. आता वाजले आहेत 9, एक तास झाला जाळी लावून आणि आता आपण नाश्ता घेणार आहोत. प्रिन्सने काय आणलंय?
शिंगाला.
शिंगाड्याचं मटण, शिंगाडी. सिमोनने आणले बुर्जी
हटवाए कल से
आणि आम्ही अंडीच आणलं, अंड्याचं जेवण कवटा.
खाऊं कि खाऊं का फंडा।
जास्ती लोकांनी अंडीच आणल्या. आज आपण किनाऱ्याच्या एकदम जवळ आहोत, तर जास्त वेळ थांबणार नाही. थोड्याच वेळानंतर आपण जाळी खेचून बघू काय मासे येतात ते. मित्रांनो, आता मी जाळी खेचण्यासाठी सुरुवात केली. आज आपण आहोत एकदम समुद्राच्या किनाऱ्याच्या जवळ आहोत. समुद्र किनाऱ्याच्या जवळ आम्ही जाळी लावल्यात आणि त्या जाळी आता खेचण्यासाठी आम्ही सुरुवात केली. बघूया आजच्या जाळीमध्ये आपल्याला कोणकोणते मासे सापडतात. जाळीचे थर्माकोल तुम्हाला दिसत असतील समोर. सिमोनने जाळी खेचण्यासाठी आता सुरुवात केली आणि जाळी खेचण्याची सुरुवात विजेने होते, कारण पाण्याला वेग इतका जास्त असतो ना की आपण हातावरती जाळी खेचू शकत नाही.
हां, पूर्वीच्या कालामध्ये लोक हातावरती जाली खेचायच्या आणि जेव्हा मी फिशिंगसाठी सुरुवात केली तेव्हा ज्या बोटीमध्ये मी जायचो त्या बोटीमध्ये हातावरतीच आम्ही जाली खेचायचो. काही कोळीवाड्यामध्ये तर अजूनसुद्धा हातावरती जाली खेचली जाते. म्हणजे छोट्या बोटी असतात त्या बोटीमध्ये वीज नसते आणि वीज नसली की जाली हातावरती खेचायला लागतात. आणि त्या मासेमारीमध्ये तर एवढी ताकद लागते, एवढा थकवा होतो ना की बोलूच नका. आता जालीचा एक पदर आलेला आहे, एक भाग आलेला आहे आणि आता दुसरा भाग समोरून मामा खेचतोय. जालीला दोन भाग असतात आणि ते दोन्ही वेगवेगळ्या साईडने खेचायला लागतात. चला, समोर जालीची हेडची बाजू आहे, जो प्रिन्स खेचतोय ती हेडची बाजू आणि ही जालीची वरची बाजू आहे. चला आता मी पण लागतो कामाला आणि जालीचा शेवटचा भाग आला की तुम्हाला मासली काय ते ना ते सुद्धा दाखवेन. चल सुशील, खेच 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 खेच, सांगतो सांगतो सांगतो, चल घे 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 सुशील. अरे बघूया आता आपली पहिली जाली आहे आणि पहिली जालीमध्ये काय मासली भेटते ते बघू. बघा मित्रांनो, जालीचा शेवटचा भाग आलेला आहे. बघू दे, बघू ना. राम रे बाय, राम रे बाय, राम रे बाय. मित्रांनो, कुत्रा मासा, बांबू शार्क, आणि याला पण पाण्यामध्ये सोडतो. हो मित्रांनो, बघा आजची मासली. आज कोलंबिया आल्यात, कोलंबिया बघा, कोलंबिया पण भरपूर आहेत. कोलंबिया, त्याच्यानंतर मीडियम साईजचे बोंबील आणि लेप पण आलेत, लेप, चिवरी मासा.
हे बोंबील आहेत, बोंबील, ताजे ताजे बोंबील. टायगर प्रॉन झाले बघा, टायगर प्रॉन, जिताडे जिताडे, जिताडा कोलंबी, टायगर प्रॉन. आपण हे वेगळे ठेवतो. आणि एक काकड आला, काकड स्टिंग रे, एक नंबर. मित्र, आता आपण दुसरी जाळी खेचायला सुरुवात केली. एक जाळीची मासली उचलून झाले आणि आता दुसरी जाळी जवळच आहे बघा. हो. दोन, तीन. नाही मंगळवारा, मंगळवारा. 1 2 3, 1 2 3. हा मित्रांनो, सर्व मासली आपल्याला एका ठिकाणी अशी मांडून ठेवायला लागते. त्याच्यानंतर बोट जेव्हा घरी जाईल तेव्हा ही मासली आम्ही भरण्यासाठी सुरुवात करतो, वाटप करण्यासाठी सुरुवात करतो. आज जिताड्यांची साईज एक नंबर आहे. या कोलंबीला जिताडा कोलंबी म्हणतात, कारण ही खूप मोठ्या साईजची असते.
बाय अरे वा रे राम रे बाय राम रे बाय
हो, काटा काटा.
राम रे बाय अरे वा रे चला चल चल राम रे बाय
रामके.
राम रे बाय सुशील ओरो सुशील ओरो राम रे बाय माझ्या गावी राम रे बाय. बघा जितारे एक नंबर. ही आपल्याला मासली एका साईडला मांडायचे काम दिले आणि बाकीची मंडळी जाली खेचायचं काम करते. इथे नवीन येणारी मासलीला आपल्याला जागा बनवून द्यायची आहे, हे आपलं काम आहे. आणि जे जितार येतात म्हणजे डिझेलसाठी मासे येतात ते पण वेगळे करायचे आहेत आपल्याला.
पाकट.
बघा सगळी मंडळी आपापलं काम करते व्यवस्थित. मी इकडे मासली खेचतोय तर सिमोन आणि मोठा भाऊ प्रिन्स ते लोक जाली खेचतात आणि त्यांची जाली जवळ आली की मला पण तिकडे जायला लागते. तोपर्यंत माझे एक हे काम अटकून झालं पाहिजे. त्यांची जाली यायच्या अगोदर आपल्याला इथे जागा बनवून ठेवायची.
ए पाकड बघ.
तर पाकट मासा जिवंत आहे तर याला सोडू आपण. जिवंत पाकट मासा, मीडियम साईजचे मासे आपण सोडून देतो.
ए सीताराम.
ही बघा कोत आले, कोत, मोठी कोत. आणि शेवटच्या जालीची मासली ती बघा पाण्यामध्ये आहे. सगळं आले पाहिजे, मोठ नाही. बरोबर. बस बस.
हो, का पदरा का पदरा.
लांब रे भाई, अरे वनमने लांब रे भाई, अरे
घ्या, उरा उरा ना, चला परकोली करा, परकोली करा.
चिवना चिवना
बाबा चिमटा घ्या. बंगारा चला, लुप द्या, लुप द्या.
जिताडा कोलंबी.
पेमू एकदा पेमू निवलं.
मित्रांनो, आता आमच्या सर्व जाळी सोडून झालेल्या आहेत. आज आम्ही 8 जाळी लावल्या होत्या आणि आज आमची बोट एकदम किनाऱ्याच्या जवळ होती. आणि सर्व जाळी सोडून झाल्यानंतर जी मासली भेटले ती मासली आता वाटप करण्यासाठी सुरुवात केली. एका बाजूला सिमोन भरतोय, त्याची 2 आके भरून झाले आहेत, दुसरा आका भरतोय आणि या बाजूला मी मासली भरायला सुरुवात करतोय. ही टोपली आहे आणि अशा 4 टोपल्या भरून या आक्यामध्ये टाकायचे, म्हणजे एक परकोला भरेल.
नाही रे
एका वाटेला एक परकोला, असे आपण 12 परकोले भरणार आहोत.
एक दोन पेंडा वगैरे ना दोन तीन म्हणा.
बघा मित्रांनो, अशा 4 टोपल्या मारायच्यात आपल्याला. एक मारून झाली, लगेच दुसरी
ए केकड़ा बड़ा है, डब्बा में बड़ी
मैं लेके जाएगा साला.
बघा मित्रांनो, चौथा टोपली भरून झालेली आहे. 4 टोपल्या भरून झाल्या की परकोला पुढे खेचायचा. तसंच सिमोनचं पण चालू आहे भरायचं काम. आता लगेच दुसरं परकोला भरायचं, म्हणजे आपलं काम भरपूर आहे, आराम तर बिलकुल नाही. बोट बंदरामध्ये जाईल तोपर्यंत आपल्याला मासली भरून घ्यायची आहे. मित्रांनो, आता मासली भरून झालेली आहे आणि आमची बोट पोचले किनाऱ्यावरती. उत्तनच्या गावामध्ये आमची बोट पोचले आणि लवकरच आम्ही सर्व मासली वाटप करणार आहोत. माया, कसा वाटला आज?
मस्त. जाम फुल.
आणि मजा आली. प्रिन्स
एक नंबर.
एक नंबर. आजची आपली मासेमारी करून झालेली आहे
हे माछली बघा.
आणि ही आपली मासली आहे. दोन दोन आखे आल्यात वाट्याला आणि हे आता लवकरच आम्ही किनाऱ्यावरती नेणार आहोत. मासे कसे निवडतात याचा व्हिडिओ सुद्धा लवकरच तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. मित्रांनो, तुम्हाला आजची मासेमारी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत bye bye, take care, tata.